सर्वप्रथम Hindavi Ari Creation मध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मागील व्हिडिओमध्ये आपण बीड्स वर्क बघितलं, त्याच्यानंतर कट पाईपचं वर्क पण बघितलेलं आहे. हे जे काही 2 mm जे काही बीड्स आहेत त्याचं वर्क पण आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. हे जे काही मोती आहे याचं पण वर्क आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. आता आपण ह्या व्हिडिओमध्ये हे जे काही सर्कल आहे ह्या सर्कलवर हे जे काही बीड्स आहे याचं वर्क कसं करायचं ते आपण आता ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. याच्यासाठी पण लागते 23 नंबरची नीडल आणि हा जो काही पातळ थ्रेड आहे हा थ्रेड लागतो. आता याला सर्वप्रथम अशी नॉट लावून घ्यायची. नॉट लावून झाल्याच्या नंतर अशी नॉट लावून घ्यायची. हा जो काही उरलेला थ्रेड आहे हा असा कट करून घ्यायचा. कट करून झाल्याच्या नंतर हा जो काही थ्रेड आहे हा असा पकडायचा. पकडल्याच्या नंतर हा जो काही थ्रेड आणि हा जो काही हात आहे तो असा रिंगच्या खाली ठेवायचा. त्याच्यानंतर ही जी काही 23 नंबरची नीडल आहे याने आपण आता हे वर्क करणार आहोत. असं टाकून हा थ्रेड बाहेर काढायचा. त्याच्यानंतर हे जे काही बीड्स आहे हे एक किंवा दोन घ्यायचे, ह्या थ्रेड मध्ये असे टाकायचे आणि जी काही स्टिच आहे एकदम त्याच्या खेटून घ्यायची. नीडल गोल फिरवायची आणि तो थ्रेड बाहेर काढायचा. असे दोन बीड्स घ्यायचे, टाकायचे, एकदम खेटून स्टिच घ्यायची आणि असं बाहेर काढायचं. सेम एक किंवा दोन बीड्स घ्यायचे, टाकायचे, खालचा हात पण एकदम स्ट्रेट ठेवायचा, पकडायचा. स्टिच घेताना एकदम खेटून घ्यायची. जर जास्त दूर आपण घेतली स्टिच तर त्याच्यामध्ये गॅप येण्याची शक्यता असते. अशी नीडल गोल फिरवायची आणि असा थ्रेड बाहेर काढायचा. एक किंवा दोन बीड्स घ्यायचे, टाकायचे, नीडल गोल फिरवायची आणि थ्रेड बाहेर काढायचा. आणि असं हे वर्क करत असताना रिंग पण आपल्याला गोल फिरवावी लागते. स्टिच घेताना एकदम खेटून घ्यायची जेणेकरून गॅप येत नाही. एक किंवा दोन बीड्स घ्यायचे, ते या थ्रेड मध्ये टाकायचे आणि स्टिच घेताना एकदम त्याच्या खेटून घ्यायची. बघू शकता आपला जे काही वर्क चालू आहे त्याच्यामध्ये अजिबात गॅप आलेला नाही, एकदम खेटून घ्यायची.
निडल गोल फिरवायची. आता आपला हा असा जो काही बाहेरची आउटर लाईन होती ती आपली आउटर लाईन कंप्लीट झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये कसं करणार, तर याच्यामध्ये हा सर्कल कसा कंप्लीट करणार, तर सेम दोन बीड्स घ्यायचे आणि एकदम याच्या खेटूनच असं क्रॉस स्टिच घ्यायची. सेम एक किंवा दोन बीड्स घ्यायचे, त्यात ते टाकायचे आणि स्टिच करताना एकदम खेटून घ्यायची. गॅप अजिबात आला नाही पाहिजे. जर आपण स्टिच दूर जर घेतली तर त्यात गॅप येतो. बघू शकता एकदम खेटून स्टिच घ्यायची, गॅप आला नाही पाहिजे. त्याच्यासाठी सेम एक किंवा दोन बीड्स घ्यायचे, त्यात स्टिच एकदम खेटून घ्यायची. सेम दोन बीड्स घ्यायचे आणि स्टिच घेताना असं ह्या साईडने कोपऱ्यामध्ये स्टिच घ्यायची, असा थ्रेड बाहेर काढायचा. सेम एक किंवा दोन बीड्स घ्यायचे, असे टाकायचे आणि ते तुम्ही बघू शकता हे जे काही मी वर्क्स केलेलं आहे याच्यामध्ये अजिबात गॅप आलेला नाही, कारण की मी जे काही वर्क्स करताना एकदम स्टिच पण एकदम जवळ घेतलेला आहे, त्याच्यामुळे हा गॅप आलेला नाही. असंच हा सर्कल कंप्लीट करायचा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि Hindavi Ari Creation या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.